नमस्कार. आजच्या कथेचे नाव आहे खरा शिष्य कोण? एकदा दोन तरुण स्वामी विवेकानंदांकडे गेले. त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते. तसे त्यांनी स्वामीजींना सांगितले. स्वामीजी डोळे मिटून स्वस्थ बसले होते. तो दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार, तिसऱ्या दिवशी तसेच, असं आठवडा गेला. दोघंही कंटाळले. परंतु एक जण स्वामीजींची रोज पूजा करीत असे आणि दुसरा त्यांना रोज दोष देत असे. तुमच्यात माणुसकी नाही, तुम्ही कठोर आहात वगैरे वगैरे. पण दोघेही रोज येण्याचे थांबेनात. दोघांनाही वाटायचं की आपणच त्यांचे शिष्य होऊ शकतो. एक जण रोज पूजा करायचा आणि दुसरा दोष द्यायचा. एक दिवस नदीला खूप पूर आला. पहिल्याने नाईलाजाने काठावरच पूजा, स्तोत्र वगैरे कार्यक्रम केला. दोष देणारा मात्र पुरातून जाऊन स्वामीजींची निंदा करून आला. असे तीन दिवस चालले. चौथ्या दिवशी पूर ओसरला. दोघेही गेले. स्वामीजींनी डोळे उघडले व शिव्या देणाऱ्याला शिष्य म्हणून स्वीकारले. ते म्हणाले, शिव्या देण्यासाठी का होईना तो संकटावर मात करून आला. निष्ठा हवी. तामसी वृत्ती बदलता येईल, परंतु कच खाणारी निष्ठा शिष्याला अपात्र ठरवेल. मित्रांनो, याचं तात्पर्य काय? कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि योगदानाने करावे. धन्यवाद.